आणि आता इकडे पास्ताही बॉईल झालेला आहे. तर आता पास्ता करायला घेऊया. तर तेल टाकलं, तेलामध्ये थोडीशी हिरवी मिरची, त्यानंतर मग त्यामध्ये कांदा टाकून घेतलेला आहे आणि कांदा आपल्याला छान सोनेरी रंगापर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि कांदा थोडासा सोनेरी झाल्यानंतर त्यामध्ये गाजर आणि शिमला मिरची जी आहे तर ती मी टाकून घ्यायची आहे. तर तुम्ही पास्त्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये भाज्या वापरू शकता, कारण असंही मुलं भाज्या खायला खूप जास्त कंटाळा करतात. पण अशा जर काही रेसिपीज बनवल्या तर त्यामध्ये मुलांना भाज्या खाण्याचा अजिबात कंटाळा येत नाही. कुठल्याही भाज्या आपण त्याच्यामध्ये ॲड केल्या तर मुलं ते आवडीने खातात. तर त्यामुळे हा हाच एक आपल्या आपल्या ज्या मम्मी आहेत सगळ्या त्यांना चान्स असतो तर सगळ्या भाज्या मुलांना खाऊ घालण्याच्या. तर इथे भाज्या छान परतून झाल्यानंतर मी त्यामध्ये सोया सॉस आणि चिली सॉस जो आहे तो टाकून घेतलेला आहे थोडा थोडा आणि त्यालाही एक छान मिक्स द्यायचं आहे. आणि त्यानंतर मग जो पास्ता आपण बॉईल करून घेतलेला होता तो त्यामध्ये ॲड करायचा आहे आणि छान पद्धतीने त्याला आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आणि आपला खूप क कमी कमी वेळेमध्ये आपला पास्ता तयार होतो आणि मुलं खरंच अशा वस्तू अगदी आवडीने खातात. भाजीपोळी खायचं म्हटलं की मुलांना खूप जास्त कंटाळा येतो, मग कधीतरी असं काही बनवून दिलं तर ते मुलं नक्कीच आवडीने खातात. तर इथे मी आता पास्ता रेडी करून ठेवलेला आहे. त्यानंतर आता बनवते सँडविच. तर सँडविच बनवण्यासाठी मी सुरुवातीला जो आपला पिझ्झा पास्ता सॉस असतो तर तो एका ब्रेडला लावून घेणार आहे आणि एक साईडने मायोनीज लावणार आहे. तर आपल्याला ते छान पद्धतीने असं स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यानंतर त्यामध्ये जी स्टफिंग आपण बटाट्याची बनवलेली आहे तर तीही छान स्प्रेड करून घ्यायची आहे. तर इथे माझ्याकडे आता सँडविच मेकर वगैरे काहीच नाही आहे, त्यामुळे मग मी तव्यावरच आपले सँडविच बनवत असते. तर तव्यावरती थोडंसं तूप टाकलेलं आहे. तुम्ही बटरही यूज करू शकता, पण तुपाचे जे सँडविच असतात तर ते हेल्दी पण असतात आणि मुलांना आवडतात पण. तर त्यासाठी मी बटरऐवजी तुपाचाच वापर करते. तर छान असे दोन्ही साईडने क्रिस्पी सँडविच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि सँडविच मस्त असे रेडी झालेले आहे. आणि आता इथे सगळं काही अरेंज करून ठेवलेलं आहे. मस्त गरमागरम पास्ता सँडविच तर खूप छान टेम्पटिंग असं दिसत आहे आणि खरंच खूप जास्त टेस्टी झालं होतं. आणि त्यासोबतच आम्ही थोडंसं कोल्ड्रिंकमध्ये माझा वगैरे घेतलेला आहे. आणि आता मुलं बघा तुम्ही मस्त असे तुटून पडतील, कारण असे पदार्थ खायचे म्हटलं की मुलांना कसल्याच प्रकारचा कंटाळा येत नाही, अगदी आवडीने ते खातात. आणि छान आमची छोटीशी पार्टी इथेच चालू झालेली आहे आणि सगळे मस्त असं एन्जॉय करत आहेत. तर आमचं हे पि बारकं पिल्लू तुम्ही बघू शकता, तिला पण खूप जास्त आवडतं आहे आणि मस्त तिने पण एन्जॉय केलं. तर अशा पद्धतीने आमची होळीची छोटीशी पार्टी झाली आणि सगळ्यांना खूप आवडलं, मुलंही खूप खुश झाले. कधीतरी मुलांना असं छोट्याशा पार्टीज वगैरे देऊन आपण खुश करायलाच पाहिजे. तर मस्त असं सगळे एन्जॉय करत आहेत. या तुम्ही पण खायला. आणि हा छोटासा ब्लॉग व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता पार्टी वगैरे झाल्यानंतर भांड्याचा जो ढिगारा आहे तर तो खूप मोठा पडला होता. त्यानंतर सगळे भांडे वगैरे स्वच्छ करून घासून ओटा वगैरे सगळं क्लीन करून ठेवलं. आणि आता इथे माझी चालू झालेली आहे संध्याकाळची झाडझूड आणि बाकीची जी क्लिनिंग आहे ती. तर नंतर थोड्या वेळाने लगेचच स्वयंपाकाला पण लागावं लागतं, त्यामुळे इथे मी आता झाडझूड वगैरे करून घेते, कारण मुलं सकाळी होळी खेळले तर खूप जास्त त्यांनी खराब करून ठेवलं सगळं. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार. व्हिडिओला एक लाईक नक्की करा.